बांगडा चटणी, ग्रेव्हीवाला चिकन आहे, भरलेली वांगी, पिठलं आहे, बकऱ्याचा खिमा आहे आणि मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही ना.
बकऱ्याचा खिमा आहे, बकऱ्याचा. मार्केटला तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आम्ही स्वतः बनवतो स्वतः.
समजा नाही पसंत पडला तुम्हाला रिटर्न आहे, मी पाव किलो 200 रुपये तुम्हाला रिटर्न देणार.
अरे वा. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलोय भांडुप पश्चिमला ना पवार हायस्कूलच्या बाजूला BMC ground आहे, तिथे आहे ना महाराष्ट्र महोत्सव भरवण्यात आलेला आहे. आणि हा महोत्सव जो आहे ना 17 फेब ते 27 फेब्रुवारीपर्यंत आहे आणि वेळ जी आहे ना ती सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि मराठी भाषा दिन निमित्त साधून महाराष्ट्र महोत्सव भरवण्यात आलेला आहे. तर इकडे आपल्याला ना सांस्कृतिक, कौटुंबिक, सामाजिक असे कार्यक्रम तर पाहायला मिळणार आहेत आणि महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून इथे आपल्याला खाद्यपदार्थही सुद्धा चाखायला मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि एक्सप्लोर करूया. Let's go. हे बघा, हे स्टॉल आहे साक्षी महिला बचत गट. इकडे पाहूया आपण इकडे काय काय भेटतंय. हे बघा, हे बघा, इकडे आता बनवत आहेत. ताई, हे काय बनवत आहे? चिकन. अच्छा, ग्रेव्ही. अच्छा, ग्रेव्हीवाला चिकन आहे. आणि आपण कुठून आलाय? हा, बीड जिल्ह्यातून. अच्छा, बीड जिल्ह्याचे आपल्याला खाद्यपदार्थ इकडे पाहायला मिळणार आहे. कसली भाकरी ही? ज्वारीची. अच्छा, आणि वांग्याचं भरलेली वांगी, पिठलं आहे. हे बघा, बरंच काही आहे. आणि इकडे बघा लिहिलेलं आहे. हे बघा, हे सर्व तुम्हाला इकडे चाखायला मिळणार आहे. हे बघा, आज पहिलाच दिवस आहे. इकडे स्पायरल पटॅटो आहे. हा दादा स्पायरल पटॅटो वगैरे बनवतो, इकडे पापड वगैरे बनवतो हा दादा. हे साताऱ्याचे बटाटे वापरतोस का? अच्छा अच्छा,
हो, साताऱ्याचे बटाटे आपण बाहेरूनच, साताऱ्यावरूनच घेतो. लोकल मार्केटवरून कधी घेत नाही, कारण की हे बटाटे क्रिस्पीनेस होण्यासाठी हा खास बटाटा ज्योती कंपनीचा लागतो, जेणेकरून त्याचे चिप्स बनतात.
साताऱ्यावरूनच घेतो. अच्छा अच्छा
आणि हा ज्योती बटाटा जास्त करून इंदोरचा भेटतो आणि साताऱ्याला एक भेटतो.
अच्छा, ओके,
तर पेप्सी कंपनी असते, त्या बटाट्यामध्ये पाणी कमी असतं, क्रिस्पीनेस जास्त असतो, गोडपणा कमी असतो.
अच्छा,
त्यामुळे आणि ह्याच कारणाने आपण तिकडून बटाटा घेतो आणि आपले
राईट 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 राईट. ते त्याची टेस्टच वेगळी असते, वेगळी असते.
टेस्ट वेगळी असते.
राईट राईट,
गोड कमी असल्यामुळे त्याची टेस्ट प्रॉपर चिप्स सारखी लागते.
बरोबर बरोबर बरोबर. त्यासाठी तो बटाटा वापरला जातो.
एक्झॅक्ट.
राईट राईट राईट. नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. हे बघा, इकडे येऊया आपण, इकडे पण बघूया इकडे काय पाहायला मिळतं आपल्याला. हे एक स्टॉल आहे, जळगाव स्पेशल आहे आणि हे पण आता लागतंय, अजून बनवलेलं नाहीये. अच्छा, पूर्ण पुरणपोळीचे मांडे आहेत.
पुरणपोळी मांडा आहे
अच्छा अच्छा
आणि पिठलं भाकर आहे, भरीत भाकर आहे, ठेचा आहे, थालीपीठ बनवायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे जळगावचं आहे, म्हणजे खानदेशी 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 टाईप मध्ये.
हा जळगाव स्पेशल आहे आमचं, खानदेशी. हा जळगाव स्पेशल आहे आमचं वालं.
वा वा वा.
उशीर झाला यायला म्हणून आता आम्ही उद्यापासून बरोबर सेटअप लागला आता.
हा, आज आज उद्यापासून बरोबर होईल. बरोबर, राईट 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 राईट. म्हणजे एक 7-8 वाजता आलं की परफेक्ट टाइम आहे उद्या,
हा 6 ते रात्री 10-11 वाजेपर्यंत आमचा चालू राहणार.
6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. वा वा, चालेल, thank you. थोडीशी अशी बालनगरी पण आहे, गेम झोन पण आहे बघा इकडे.
बकऱ्याचा खिमा आहे, बकऱ्याचा.
बकऱ्याचा खिमा आहे. अच्छा, हा चिकन खिमा आहे.
हा चिकन खिमा आहे. हा जवला आहे, जवला, सुका जवला.
जवळा, जवळा,
हे कलेजा आहे,
कलेजा, कलेजा कोंबडीचा चिकन कलेजा.
चिकन कलेजा.
मग एक कलेजा पाव देता तुम्ही आणि एक असं 30 रुपये, 30 रुपये.
हा कलेजा पाव 30 रुपये.
वा, एकदम.
कडे मासे, सोलकडे वगैरे उद्या
अच्छा, सर्व उपलब्ध होणार उद्यापासून. वा, हॉटेल निमिष करून आहे बघा. आज पहिला दिवस आहे, पहिला दिवस आहे ना आज.
पहिला दिवस.
कोल्हापुरी आहे,
आज पहिला दिवस.
आज पहिला दिवस आहे. तिकडे तुम्हाला कोल्हापुरी स्वाद पण चाखायला मिळेल. मिसळ, आपल्याकडे मिसळ कटवडा असणार ना?
कोल्हापुरी मिसळ, कटवडा, लोणी डोसा, दावणगेरे लोणी डोसा.
राईट. आपण इकडे होता ना, परळ, परळ फूड फेस्टिवल मध्ये होता ना? हा, राईट राईट. स्टॉल लागलेले आहेत, आपण बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. हे बघा, आपण या बाजूने आलो ना ते राधिका फूड करून हा स्टॉल आहे. हे बघा, इकडे सर्व आपलं कोकण मेवा आहे पाहायला मिळतोय. बघा, इथे मालवणी खाजा आहे. हे बघा, कुडाळचं आहे मालवणी खाजा आणि शेंगदाणे लाडू वगैरे आहेत. खाजा कसा दादा?
50 रुपये.
50 रुपये. लाडू
शेंगदाणे 70 रुपये, बाकी सगळे 60 रुपये.
बाकी सगळे 60 रुपये. वा, गावठी हळद सुद्धा आहे बघा. गावठी हळदचा पॅकेट कसा आहे हा?
40 रुपयाला पाहिजे.
40 रुपयाचा.
तेल हळद आहे गावठी, डंकावर कुटलेली आहे एकदम.
डंकावर कुटलेली आहे का? अच्छा, हे बघा डांगर पीठ सुद्धा आहे आणि आलेपाक वडी आहे. हे बघा, ही कशी आहे रे दादा?
हा तुम्हाला 1850.
1850 ना? अच्छा, ही आपण बाहेर सुद्धा घेऊन जाऊ शकतो ना गाडी वगैरे मध्ये?
हा गाडीमध्ये पण वापरू शकतो ना, गाडीमध्ये कार अडॅप्टर देतो आपण सोबत.
हा, अच्छा अच्छा, वा. आहे ना, मसाज आहे ना ते दादा?
हो, ॲक्युप्रेशर.
ॲक्युप्रेशरचं. वा, खूप सुंदर.
ह्या लॅमिनेशनमध्ये आहेत आणि अगदी अनब्रेकेबल.
अच्छा अच्छा, लॅमिनेशनमध्ये अनब्रेकेबल, राईट. हे पाहू शकता मित्रांनो, याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. आपण भरपूर जागी पाहतो अशा प्लेट, पण त्याची क्वालिटी आणि या क्वालिटीमध्ये फरक आहे. आपण हातामध्ये घेतल्यावरतीच आपल्याला कळतं.
त्यामध्ये तुम्हाला हे आता मोठं पण असतं मिळेल. तर नव्याने आम्ही ॲड केलं याच्यामध्ये हे विठ्ठल रुक्मिणी ॲड केलेलं आहे.
राईट. वा, हे बघा, विठ्ठल रुक्मिणी ॲड केलेलं आहे, नवीन आलेलं आहे.
पूर्ण लॅमिनेशन, अनब्रेकेबल, फक्त ओल्या कपड्याने साफ करायचं.
अच्छा, पूर्ण लॅमिनेशन.
हे मार्केटला तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
वा, आणि मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही ना?
आम्ही स्वतः बनवतो, स्वतः देतो.
वा, आणि याची काय किंमत असेल दादा?
असं 450, 450.
450, 450.
हे जे दुसरं आहे हे साधं आहे, हे 400ला आहे.
अच्छा, हे साधं आहे. हा, हे हा, राईट राईट राईट, 400, राईट राईट.
ह्याच्यात एम्बोसिंग वगैरे काही नाही आहे, हे साधं आहे.
आणि
त्याच्या घोड्याची पण फ्रेम आहे, welcome home आहे.
हे बघा, हा, हे सगळे पार्ट आहेत बघा. हा कलश कसा आहे रे दादा?
हा 140ला लहान आहे आणि मोठा आहे तो 250ला आहे.
अच्छा अच्छा, तो कॉपरचा आहे का?
हा कॉपरचा आहे.
अच्छा, आणि आपल्याकडे ही जी मूर्त्या आहेत देवांच्या, त्या ब्रासमध्ये आहे का?
त्या नॉर्मली 300पासून ब्रास आणि पंचधातूमध्ये मिक्स आहे.
अच्छा, पंचधातूची पण आहे.
हो, पंचधातू आणि ब्रासमध्ये आहे.
भरलेले आहेत, भरलेले आहेत म्हणजे भरीव आहे, भरीव आहे.
हां, भरले भरीव आहे.
अच्छा अच्छा, हे पाहू शकता मित्रांनो, भरीव आहे.
पूर्ण भरीव आहे,
राईट राईट, कारण असं म्हणतात ना की देवघरामध्ये भरीव पाहिजे, राईट, पोकळ नसावा.
भरीव आहे
राईट.
सगळं आहे, पूर्ण एकदम भरीव आहे.
हे बघा, हा खूप सुंदर. वा, दादांकडे क्वालिटी खूप छान असते. आणि दादा हे काय आहे?
ते हार आहेत छोटे छोटे, ते असे विठोबा रुक्माईला घातलेत ना, हे असे हार आहेत.
हार आहेत का? हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा. विठोबा रुक्मिणीला घातलेले आहे ना, सेम तसेच हार आहे. वा. आणि याची किंमत काय आहे?
ते 20 रुपयाला एक आहेत, 50ला 3 आहेत.
50ला 3 आहे. वा.
आणि अशी पावलं पण आहेत जी कोणाकडे तुम्हाला मिळणार नाही. ते अगदी पाण्यामध्ये तुम्ही डुबून जरी ठेवलात तरी खराब नाही होणार आहे.
हा अच्छा,
असे पूर्ण बोथ साईड लॅमिनेशन आहे त्याला, असं असं.
अरे वा, खूप छान आहे.
आणि असंच राहणार.
आणि याची काय किंमत आहे?
हे 90 रुपयाला तुम्हाला पेर मिळणार,
अच्छा, वा, खूप सुंदरसं असं युनिक कलेक्शन आहे तुझ्याकडे. राईट. आणि हे हार पण नॉर्मली आपल्याला मिळत नाही.
मिळत नाही.
राईट राईट, खरंच खूप छानसं असं कलेक्शन आहे, पाहू शकता. आणि आज पाहिलं.
आता हे फेटे पण आहे लहान लहान, अगदी
अच्छा, हां,
लहान साईज आहे, तुम्हाला कुठे मिळणार नाही अशी लहान लहान साईज नाही मिळणार.
राईट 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 राईट. एवढे शॉर्ट नाहीच मिळत, नाहीच मिळत. मी पण पाहिले भरपूर जागी, पण नाही मिळत. वा, खूप सुंदरसं असं कलेक्शन आहे. तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर दादा तुझा काही नंबर आहे का, कॉन्टॅक्ट नंबर?
8928660180.
चालेल, thank you.
Okay, welcome.
भोगटे मसाले. ओके, तर इकडे पण आपला कोकण मेवा आहे संपूर्ण, हे पाहू शकता. आणि इकडे मसाले आहेत बघा, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. ओके दादा, गाव खायचं तुझं?
मसुरा, मसुरा मालवण.
मसुरा, मालवण. हे तांदूळ कसे आहे उकडीचे?
तांदूळ 140 रुपये किलो आहे.
140 रुपये किलो. हे बघा उकडी तांदूळ. इकडे ना मुखवास आहे, इथे दादा ते या ताईंकडे सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत.
60 रुपये 100 ग्राम आहे, 100 रुपये 100 ग्राम आहे.
60 रुपये. अच्छा, पान आहेत ना हे, पानाचे प्रकार आहेत ना?
हा, पान मसाले, पान मसाले 100 रुपये 100 ग्राम आहे.
अच्छा, वा. आणि जिरा गोळी आहे नाही?
हो, जिरा गोळी आहे, अनारदाना, कोकम गोळी आहे, हिंग गोळी आहे, पुदिना गोळी आहे.
हां, अच्छा, वा.
पान काय आहे, पान शर्ट आहे.
अच्छा, हे, अच्छा, हा नवीन आलाय का?
पानाचा नवीन प्रकार आलाय. हा, नवीन आलाय.
अरे वा. आणि हा कसा?
हे 80.
80 रुपये, 60 रुपयाला 50 ग्राम आहे.
80, 60 रुपयाला 50 ग्राम.
आता ही अद्रक गोळी नवीन आहे, म्हणजे पूर्वीच्या पण आता नवीन आलं ते.
हा, हे तर आपले लहानपणीचे आहेत ना, हे लहानपणी.
हा, लहानपणीची लेमन गोळी.
हा, लेमन गोळी, राईट राईट.
हा.
ते आता कुठेतरी हरवले आहेत, ते आपल्याला इकडे पाहायला मिळतात. वा, ताईंकडे खूप. शशिकांत मसाले, इकडे पण सर्व कोकण मेवा आहे बघा. लाडू कसले आहेत दादा?
मेथीचे आहेत, मुगाचे आहेत आणि हे तांदळाचे आहेत. हे मेथी आहे, हे मूग आहे.
अच्छा अच्छा. आणि काय भाव आहे याचं?
मेथीचा 15, मुगाचा 10.
15 रुपये. अच्छा, 15 रुपये एक नग. तिरफळ. आणि हे कसे तिरफळ?
60ला 100 घ्या.
60ला 100. हे बघा इकडे सोला आणि हे सगळं कोकण मेवा आहे आपला. आणि आयोजक पण कोकणातले आहेत, इकडे कोकणातले आपल्याला स्टॉल पाहायला मिळणारच आहेत. बॅग्स आहेत, सगळ्या प्रकारचे बॅग्स आहेत. आणि काय किंमत आहे तरी या?
100 रुपये फक्त 100.
100 रुपये. कोणतीही घ्या का? वा, कोणतीही घ्या, 100 रुपये बॅग. आहे मालवणी लोणचे सेंटर,
मुरंबा आहे, कैरी मुरंबा
मुरंबा. हा, मुरंबा, कैरी मुरंबा, राईट राईट.
80 रुपये पाव किलो आहे.
80 रुपये पाव किलो.
आहे.
हा कोणता? कैरी सुंदरा.
चुंदा कैरी चुंदा आहे.
अच्छा वा. हा अच्छा, हा गुळातला साखरेतला आहे.
हा गुळातला आहे, हा साखरेतला आहे. हे गोड कैरीचं लोणचं आहे.
अच्छा, गोड कैरीचं लोणचं आहे. वा.
हे लिंबाचं गोड लोणचं, लिंबाचं हे तिखट लोणचं.
निंबाचं लोणचं आहे, निंबाचं तिखट लोणचं. आणि याचा भाव कसा?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव किलो. अच्छा, आणि हे आंब्याचं आहे का?
मिक्स आहे. हे आंब्याचं, करवंद आहे, मिरचीचं आहे.
मिक्स आहे. आणि हे आंब्याचं आहे, करवंद आहे. वा. हा अच्छा
हे गरम मसाल्यामध्ये आहे ना, आंब्याचंच आहे पण गरम मसाल्यामध्ये. हे लसूण,
अच्छा, गरम मसाल्यामध्ये आंब्याचं आहे. हे लसूणचं आहे ना?
हा लसूण, लसूण 100 रुपये पाव किलो.
अरे वा, हे बघा 100 रुपये पाव किलो आहे. लसूणचं लोणचं चांगलं आहे ना हेल्थसाठी पण. हे मिरच भरलेल्या मिरच्या आहेत ना?
भरलेली मिरची आहे. ही खट आहे, आंबा खट आहे.
अच्छा, आंबा कट आहे, शेंगदाणा चटणी, तिळकुट चटणी, लसूण चटणी.
शेंगदाणा चटणी, तिळकुट चटणी, लसूण चटणी, खारातली कैरी,
अच्छा, कैरी. वा.
खारी कैरी. ही कांदा लसूण मसाला आहे.
हा, कांदा लसूण मसाला आहे.
हे कैरी आहे, तुमची आंबोशी आहे ना, भरलेली कैरी.
हे कैरी आहे. हा हा हा, त्याचे.
हे बेलफळाचं आहे,
अच्छा, बेलफळाचं पण आहे. अरे वा. आणि हे कसं आहे बेलफळाचं?
100 पाव किलो.
100 पाव किलो. हे पण चांगलं असतं हेल्थसाठी ना?
हो.
हा राईट.
हा मोरावळा.
आवळा, राईट. आवळा तर अतिशय चांगला, ऑल टाइम बेस्ट. असे विविध लोणचे. आणि दादा जो आहे तो मालवणचा आहे आणि आपल्या गावचं लोणचं आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळत नाही, तर हे दादांच्या या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. त्या दादांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. या दादांचा नंबर आहे बघा. गावकर ना? हा, नंदू गावकर, बरोबर. हे बघा, हा कोकण मार्ट आहे बघा, इकडे कोकण मार्ट आहे आणि इकडे पण आपला कोकण मेवा आहे. तर कोकण मेवाचे आपल्याला बरेच स्टॉल पाहायला मिळत आहेत. हे बघा, हे काय आहे ताई?
हे नाचणीचे लाडू आहेत.
अच्छा, नाचणीचे लाडू आहे.
हे नाचणीचे आहेत, आपले बेसनचे आहेत, मुंगाचे आहेत, मेथीचे आहेत आणि घरगुती आणि ताजे आहेत.
अरे वा, अरे वा. आणि या नाचणीचे कसे आहे?
हे 400 रुपये किलो, 100 रुपये पाव.
अच्छा अच्छा, मग यामध्ये काय साखरेचा उपयोग केलाय?
गुळाचं आहे.
गुळाचा आहे. अरे वा, अति सुंदर. आणि काजू कसे?
हे काजू आपल्याला वेगवेगळ्या प्राईसचे आहेत, म्हणजे कसे मोठी छोटी. ह्या चांगल्या 1000, ह्या आमच्या 1000 रुपये किलोवाले पण काजू आहेत.
हा हा, हे डब्ल्यू किती आहे? डब्ल्यू. हा, सालावाले सुद्धा आहे बघा. वा. हा, लूज मध्ये पण आहे.
मध्ये पण भेटते पॅकिंगमध्ये.
आणि याची काय किंमत आहे?
ही आपली 100 ग्रॅम 40 रुपये.
अच्छा, 100 ग्राम आहे, 40 रुपये. वा, बरं आहे. हा बघा, आणि या स्टॉलचं नाव आहे कोकण मार्ट. इकडे सिंधुदुर्ग मसाले आहेत, हे बघा. आणि नॉर्मली आहे ना सगळे कोकण मेवाचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात इथे कोकणातले. आणि हे बघा, इकडे पण लाडू आहे. हे बघा ना, इकडे पण नाचणीचे लाडू आहे. नाचणीचे आहेत ना? नाचणीचे लाडू बनवले ताईंनी. आणि 10 नग आहे ना? आणि याची काय किंमत आहे? 80 रुपये. वा. हे बघा शेंगदाणा. आणि हे काय गुलकंद खोबरा, गुलकंद खोबरा वडी आहे का?
हो, गुलकंद खोबरा वडी आहे. हो,
अरे वा, म्हणजे आपले जे चुनकाप असतात तेच गुलकंद मध्ये केलेले आहेत.
गुलकंदामध्ये केले.
वा.
वा, खूप सुंदर असं 70 रुपयाला आहे बघा, काहीतरी वेगळं पाहायला मिळालं.
ही साधी काप आहे. हे चांगले आहे.
आणि ही नॉर्मली आपली खोबरा वडी, राईट.
आपली हा नारळाची, नारळाची गुळाची आहे.
आणि ही गुळाची आहे ना? हा, राईट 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 राईट. खूप छान. हे बघा मसाला, आता मसाल्याचा सीझन तर आलेलाच आहे.
आपल्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले भाजून केलेले असतात आणि चारही प्रकारच्या मिरच्या भाजून केलेल्या असतात.
हा, अच्छा, कोणकोणत्या मिरच्या वापरता?
लवंगी, आपली पांढरी मिरची, बेडकी मिरची, काश्मीरी मिरची आणि संकेश्वरी मिरची, हे चार मिरच्या आम्ही वापरतो.
पांढरी मिरची, हा, अच्छा अच्छा, संकेश्वरी, बरोबर.
आम्ही 45 आयटम आहेत. मिरी, लवंग, दालचिनी, खसखस, बडीसोप, नाकेश्वर, हिरवी वेलची, मसाला वेलची, गुलाब पाकळी, हा गुलाब पाकळी.
अच्छा, हा, सर्व गरम मसाले असतात, राईट. आपल्या गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असतं,
आणि हे सगळे घरी केल्यामुळे ह्याचा वास सुगंध चांगले आहे, टेस्ट चांगला आहे.
सुगंध चांगला येतो. वा वा, बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला आणि वड्याचं पीठ पण, वड्याचं पीठ एकदम भारी आहे.
हा, वड्याचं बघा, हा कोंबडी वड्याचं पीठ आहे बघा, वा.
हा कोंबडी वड्याचं. तसंच गरम मसाला पण 45 आयटमचा नुसता गरम मसाला आहे.
गरम मसाला आहे, हा हा फक्त गरम मसाला म्हणजे भाजी वगैरे मध्ये घालायसाठी, राईट.
भाजी वगैरे घेण्यासाठी हा बिर्याणी मसाला इकडे आहे, व्हेज पुलाव बिर्याणी.
बिर्याणी मसाला आहे बघा व्हेज पुलावसाठी.
हा सगळ्यात आमचा भारी मसाला आहे. मच्छी फ्राय मसाला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काही टाकायचं नाही.
अच्छा
मच्छी फ्रायमध्ये हा मीठ, रवा, तांदळाचं पीठ पूर्ण तयार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हा मच्छी फ्राय मसाला आहे.
तुम्ही फक्त मच्छीला, आम्ही पूर्ण रेडी करून ठेवलेलं आहे.
अच्छा, पूर्ण रेडी आहे.
तुम्ही फक्त मच्छीला लावायचा आणि हा फ्राय करायचा.
अच्छा, डायरेक्ट. अरे वा वा वा. हे घावन पीठ आहे ना?
बाकी हे घावण्याचं पीठ आहे, डांगर पीठ आहे, कुळीत पीठ आहे, उडदाच्या डाळीचं.
हा, हे डांगर पीठ आहे उडदाच्या डाळीचं, बरोबर.
तसंच मसाला वगैरे हे पण तयार केलेलं आहे. मसाला टाकला आणि मीठ टाकलं आहे. तुम्ही कामावरती गेला फक्त कांदा कापून टाकायचा आणि कामावरती भात, हा भाजी, हा इजी करून ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, वा, एकदम शॉर्टकट इझी करून ठेवलंय. वा वा.
त्यावर खायचं.
कुळीत पीठ आहे बघा आपलं, वा, famous.
कुळीत पीठ आहे, ह्याच्यामध्ये धने, बडीसोप, खसखस दळलेली आहे, हळद दळलेली आहे त्याच्यामध्ये.
Right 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 right, बरंच काही आहे.
आणि हे संडे मटन चिकनसाठी आहे, तो मच्छी कढीसाठी आहे.
अच्छा, अरे वा,
हां, नुसती मच्छी कढी बनवायची, त्याच्यामध्ये सगळे आयटम टाकलेले आहे.
हा हा, सगळे आयटम टाकलेले आहेत,
हां, फक्त ओलं खोबरं आणि टोमॅटो घेऊन वाटण करून त्याची डायरेक्ट कढी बनवायची.
डायरेक्ट बनवू शकता. वा, खूप सुंदर. वा, आपला नंबर सांगा ना दादा.
9594398752, Dombivli Kopar road.
ओके, चालेल. Dombivli Kopar रोडला आपलं शॉप आहे ना?
हां, शॉप आहे. तिथे सगळे मसाला आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतः विकतो.
चालेल.
तुम्ही एकदा आमचे ट्राय करायचा मसाला घ्यायचा, मसाला घेऊन जावा, ट्राय करून बघा.
वा वा वा, हा,
समजा नाही पसंत पडला तुम्हाला रिटर्न आहे, मी पाव किलो 200 रुपये तुम्हाला रिटर्न देणार. एवढी फुल गॅरंटी देऊन मसाला विकतो.
अरे वा वा, एवढी आपल्या कोकणातल्या माणसांची हीच प्रामाणिकपणा जास्त असतो.
हां हां हां, असं. हां, हारातले आवळे आहोत खाली.
हा हा हा, अच्छा, हे आवळे ठेवले आज.
हां, हळदीची पानं आहोत. हां, हे नुसती हळदीची पानं आहोत. ते तिरफळ असं.
हा, हळदीची पानं आहेत, त्रिफळ आहेत, राईट राईट राईट.
ओली हळद हा लोणचा घालूच्यासाठी.
अच्छा, ओळी हळद सुद्धा, वा.
हां, नंतर हे उकडे तांदूळ आहोत.
आणि उकडे तांदूळ आहेत, राईट राईट.
हां, ते कोकमा आहोत, 4 आगोळी लावलेले कोकमा सोला.
कोकमा सोला आहेत, राईट राईट, सोला सुद्धा, राईट राईट.
आणि हे सुरई तांदूळ घावण्याचे, पोळ्याचे.
हा, उकडे तांदूळ, राईट.
आणि आपले हे पोहे गावचे, गावचे चहाबरोबर किंवा ओले करून ओले केले तरी चालतात, असं आहे.
पोहे, राईट, गावचे पोहे चहा बरोबर आपण खातो, राईट right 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 right. तर दादांकडे ना सर्व काही आहे आणि एकदम ऑथेंटिक आहे, ते खूप छान आहे. तर नक्की या दादांना कॉल करा आणि ऑर्डर द्या, राईट.
ऑर्डर द्या.
आणि फरक बघा, तुम्ही जो मसाला घेताय दुकानातून आणि हा मसाला घेऊन फरक बघा आणि नंतर मग तुम्ही लमसम ऑर्डर देऊ शकता.
हां, घेऊन फरक, हां, आणि नंतर क्वांटिटी जास्त प्रमाणात घेऊ शकता, पण एकदा ट्राय कराच.
वा, खूप छान. एकदा ट्राय करा, येवा आणि कोकणातल्या माणसांना सपोर्ट करा.
हां, आणि कोकण सपोर्ट करा.
वा, इकडे ना मासे आहेत बघा, सुके मासे आहेत, हे बघा. इकडे सर्व आहे ना सुके मच्छी आहे, सुकी मच्छी आहे या ताईंकडे. सुरमई आहे ना ही? काय भावा?
हे तुकडे 150 रुपये.
एक तुकडा 150 रुपये.
हे
अच्छा, हे तुकडे 150 रुपये. अच्छा, आणि हे किती पीस येणार?
4 ते 5 पीस.
4 किंवा 5 पीस येणार. सुरमई,
150 पाव.
ही सुरमई
या साईज नुसार प्राइस.
साईज नुसार किंमत आहे.
शेंगटे आहे.
शेंगटे आहेत 200 रुपये.
200 रुपये.
अच्छा, हे बांगडे ना?
100चे 3.
अच्छा, 100चे 3 बांगडे. वा. आणि यांची किंमत काय आहे ताई?
यांचे 80 रुपये.
180 रुपये. अच्छा, वा. आणि बोंबील?
बोंबील 100.
बोंबील 100 रुपये. वा. हे बघा, या ताईंकडनं घ्या तुम्ही सुका मच्छी, आणि हेच योग्य वेळ आहे सुका मच्छी घेण्याची, तर नक्की या. आणि हे बघा, इकडे असे बांगडे पण लावलेले आहेत बघा. हे बघा, खूप सुंदरपैकी. आणि हा नंबर आहे बघा ताईंचा. आता इकडे सगळे लाकडाचे खेळणी आहेत बघा, एक मात्र स्टॉल आहे लाकडाच्या खेळणीचं. आणि याची काय किंमत आहे ताई? 200ला, एकच प्राइस आहे बघा. याच्यामध्ये का कितीला आहे ते? 160ला. वेगवेगळे डिझाईन दिसतात का हे बघा. आणि ही बायनाकुलर कशी आहे?
ते कितने काय?
ही 150ला. बघा, हा नंबर आहे. तर लाकडाची खेळणी जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मालवणी मेवा आहे बघा, इकडे पण मालवणी मेवा आहे.
आणि बघा, चुलीत भाजलेले काजू आहेत आमच्याकडे.
चुलीत भाजलेले काजू आहे बघा, वा, स्पेशल.
स्पेशल चुलीत भाजलेले काजू.
आणि ते कसे 1400 रुपये प्रति किलो.
हो, 350 रुपये पाव किलो.
अच्छा अच्छा, वा. आणि एक मात्र मला वाटतं हे पहिलं स्टॉल आहे तुमच्याकडे काजू आहे ना चुलीत भाजलेले,
कोलंबी लोणचं. चुलीत भरलेला काजू हा मोस्टली मोस्टली म्हणजे मुंबईत कोणाकडेच नाही.
कोणाकडेच नाही भेटत. Right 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 right.
तो आम्ही आणतो. आणि हा कोलंबी लोणचं.
अरे कोळंबीचं लोणचं आहे, अरे वा. हे बघा मित्रांनो, प्रॉन्सचं लोणचं आहे, वा.
कोळी बोंबील स्पेशल.
आणि याचा कसा या?
हे 200 ग्रॅम आहे, 190 रुपये.
190 रुपये.
हो,
मग हे कसं राहतं, कसं हे कोळंब 6 महिने टिकतं.
6 महिने टिकतं. हो, आणि रिझल्ट पण चांगला आहे त्याचा.
अरे वा, खूप छान, रिझल्ट पण चांगला आहे वा, खरंच खूप छान आहे. म्हणजे कोळंबीचं लोणचं पाहिलं मी, वा.
इथे आमचा स्टॉल असतो तिकडे. दुसरं आहे बांगडा चटणी.
बांगडा चटणी, अरे वा. हे कोकणी माणसांसाठी स्पेशली आहे सगळं, कारण माशाशिवाय आपण जगू शकत नाही, तर त्यासाठी बघा बांगडा चटणी आहे.
हो हो.
बांगडा चटणी म्हणजे यामध्ये काय टाकलं दादा?
ह्याच्यामध्ये तुम्हाला बांगडा असतो, सुका बांगडा, सुका बांगडा भाजून असतो, नंतर तो साफ करतात, त्याच्यानंतर मसाला असतो आतमध्ये आणि हे थोडी लसूण टाकतात, आलं टाकतात थोडं, कारण कसं आहे त्याची टेस्टच त्याची भारी असते.
सुका बांगडा, सुका सुका, हा, अच्छा, टेस्ट. आणि बांगडा हा सर्वात टेस्टी मासा आहे, नो डाऊट, कारण बांगड्याचं सारच सर्वात बेस्ट असतं.
एक नंबर.
राईट.
सुका बोंबील चटणी.
सुके बोंबील, वा. या दादांकडे खरंच एक वेगळं काहीतरी पाहायला मिळतं आपल्याला. सुके बोंबीलची चटणी हे मी आतापर्यंत कुठेच नाही पाहिलं, जे आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतं. याची काय किंमत आहे?
कोरी बनतो 9 नंबर. हे 160 रुपये.
160 रुपये.
हो.
वा, खूप छान. हा बघा, हा नंबर आहे, तर तुम्हाला जर काही लागलं ना तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
दादांकडे 12 महिने फ्री होम डिलिव्हरी असते, तर नक्की ऑर्डर द्या दादांना.
आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. पुन्हा एकदा
वा, गोबी मंचुरियन मसाला आहे. हे बघा, इकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत ना, मसाले मसाले पुणेरी मसाले आहे बघा, मंचुरियन
बघा सर टेस्ट बघा मॅडम टेस्ट.
उत्सव परिवाराच्या वतीने चौथा महाराष्ट्र महोत्सव या
मसाला आहे. आणि कसं पॅकेट कसं दादा आहे? 100 रुपये. 100 रुपये.
व्हेजिटेबल भाजीपाला कच्चा कट करून घ्या.
ठिकाणी करण्यात येत आहे.
गोबी, बटाटा, शिमला, गाजर, भेंडी, करेला,
धन्यवाद. या ठिकाणी
हा,
दुधी, सोयाबीन, पनीर, हा थोडासा अगदी असा मसाला लावायचा.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा
अच्छा
थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं, याला पूर्णपणे मिक्स करायचं. घरचं तिखट, मीठ, लसण, जिरा, अद्रक, आटा, बेसन टाकायची गरज नाही.
अच्छा
फक्त मसाला लावायचं, मिक्स करायचं, तळायचं.
अच्छा. अरे वा,
एका मिनिटामध्ये खायला तयार होतं.
अरे वा, एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे.
घरचं तिखट, मीठ, लसण, जिरा, अद्रक, आटा, बेसन टाकायचं, लावायचं आणि तळून घ्यायचं.
अच्छा, यामध्ये मीठ टाकलं?
या ठिकाणी आपण सुरुवातीला सद्गुरू श्री वामनभाई यांनी निर्माण केलेली विश्व प्रार्थना जपयज्ञ सुरुवातीला 10 मिनिटं आपण ही विश्व प्रार्थना आपण सर्वांनी एकत्र येऊन करायची.
मीठ वगैरे काही नाही काही नाही टाकायचं. हे बघा, हे बघा, असं फ्राय करायचं.
विश्व शांतीसाठी केलेली ही विश्व प्रार्थना
ऑइल गरम राहू
हे बघा,
म्हणजे सुंदर विचारांची अशी
द्यायचं.
बस.
खाण आहे.
आणि अशा प्रकारे रेडी होणार.
म्हणून देवाकडे प्रार्थना करताना हे पण होऊन या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
फोंडा घाटचे लोणची आहे. हे बघा, फोंडा घाटवरनं लोणची आहे ना, फोंडा घाटवरनं येईल.
सर्व उपस्थितांना मी विनंती करेन की आपण सुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळत आपण ही विश्व प्रार्थना म्हणूया.
अच्छा, हे बघा, विविध प्रकारची लोणची आहे. हे बघा, काय भाव आहे तरी?
जणू काही हे गणेशाला केलेलं आव्हान आहे की तू या
30 रुपये 100 ग्राम, 70 रुपये पाव.
अच्छा, इकडे आहे ना दुर्वा मसाले, इकडे पण कोकण मेवाचा स्टॉल आहे बघा.
भगत या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. मी त्यांच्या वतीने या ठिकाणी ही प्रार्थना सुरू करण्याची विनंती करतो.
सर्वीकडे कोकण मेवाचे बरेच स्टॉल आहेत ना ह्याच्यात.
धन्यवाद.
हा, लाईन लागली आहे. हे बघा, इकडे पण सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि बघा, खाजा आहे, लाडू आहे, हे सर्व आहे बघा इकडे. इकडे पण सर्व काय आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कोकम बटर कसं आहे? 40 रुपये ना. वडापीठ, डांगरपीठ, साधी कुळीत पिठी, मालवणी मसाला सर्व काय उपलब्ध आहे. त्या दादांकडे खरवस आहे, गुळाचा आणि साखरेचा खरवस आहे. काय भाव आहे?
120 रुपये पाव किलो.
120 रुपये पाव किलो, दोन्ही पण. इकडे कंदी पेढे आहे, कंदी पेढे हे बघा. आणि कंदी पेढेचा काय भाव आहे?
120, 130, 150.
120, 130.
काजू आहे 200 रुपये, 400 रुपये अर्धा किलो आहे, म्हणजे 800 रुपये किलो आहे.
सालातले काजू कसे आहे? 400 रुपये अर्धा किलो.
आणि या 900 रुपये किलो, हे पाव किलो आहे, 225 रुपये पाव किलो आहे.
अच्छा,
खाजा आहे 50 रुपये, 50 रुपये.
50 रुपये.
शेंगदाणा लाडू 50, शेव लाडू 50 आहे.
हे सगळे 50-50 रुपये.
हा, आणि खोबरा वडी आहे 5 रुपये एक पीस, 5 रुपये एक पीस आहे.
खोबरा वडी आहे बघा. वा,
पूर्ण डबा घेतला तर 200 एक पीस आहे आणि डबा घेतला तर 230 आहे.
5 रुपये एक पीस आहे. डब्बा घेतला तर 230. वा, अरे वा वा वा, खूप छान छान.
50 वड्या आहेत त्याच्यात.
गुळाची आहे ना, गुळाची. हा बघा, हा नंबर आहे. इमिटेशन ज्वेलरी आहे. इकडे बघूया काय प्राइस आहे दादा याची.
माझ्याकडे सगळे कलेक्शन आहे 500च्या आतच आहे. 200, 250, 100, 50 रिझनेबल आहे सगळं.
500च्या आतमध्ये. अच्छा, एकदम रिझनेबल आहे, रिझनेबल आहे. वा,
ऑक्सिडाईज मध्ये, pure oxidise, German Silver आहे कलेक्शन.
pure option. हा, जर्मन सिल्वर आहे, राईट.
कलर वगैरे जाणार नाही.
वा, खूप छान. वा, आणि एकदम कमी प्राइस मध्ये आहे ना, कमी प्राइस मध्ये आहे.
कमी प्राइस.
वा,
हे सगळं 200 रुपयाचं आहे.
सर्व हे 200 रुपयाचं आहे. हे बघा, चिंच पेटी पण आहे. आणि ही कशी?
100. हे हँडमेड आहेत सर्व, हे बघा, हे पण हँडमेड आहे.
200. अच्छा, वा, हे पण हँडमेड आहे.
हो.
वा, खूप छान, खूप सुंदरसं असं कलेक्शन आहे बघा मित्रांनो. आणि सर्व एकदम रिझनेबल आहे, स्वस्त आहे एकदम. नक्की या या स्टॉलला. आणि हा ताईंचा नंबर आहे. हे बघा, इकडे ना सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होणार. इकडे पहिला दिवस आहे, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहे. हे बघा, भांडुप पश्चिम, भांडुप रेल्वे स्टेशन पश्चिमला उतरल्यानंतर आहे ना 15 मिनिटं चालत आल्यानंतर ना आपल्याला इकडे पवार हायस्कूल लागते आणि इकडेच BMC ground आहे, तिकडेच हे महोत्सव लागलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.